Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने choklate truffle cake कसा बनवायचा ते पाहणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये, हे साहित्य तुमच्या घरात देखील नक्कीच अवेलेबल असतील आणि खूपच कमी वेळात हा केक तयार होतो. या केकसाठी आपण कोणतेही जास्तीचे सामान वापरलेले नाही आणि फक्त गॅसवरती पातेल्यामध्ये हा केक तयार केलेला आहे. आपण अगदी ओव्हनचा देखील वापर केलेला नाही आहे आणि खूपच झटपट आणि खूपच सोपा होतो. त्यामुळे अशा पद्धतीने केक एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही पाहू शकता खूपच स्पंजी आणि खूपच चॉकलेटी असा हा केक तयार झालेला आहे. तर चला यासाठी साहित्य काय काय लागतं ते पाहूयात. तर सुरुवातीला आपल्याला इथे एका पातेल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तेल छान हाताने सगळीकडून स्प्रेड करायचं आहे. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर त्याने देखील तुम्ही करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता तेल छान ग्रीस करून झालेलं आहे. आता आपण इथे मैदा यामध्ये घालून घेऊया. तर अगदी अर्धा चमचा इतका मैदा लागलेला आहे. आपल्याकडे घरी बटर पेपर अवेलेबल नसतो, त्यामुळे अशा पद्धतीने ज्या भांड्यामध्ये तुम्हाला केक करायचा आहे त्या भांड्याला तुम्ही तेल लावून आणि मैदा लावून अशा पद्धतीने स्प्रेड करा, म्हणजे तुमचा केक हा अजिबातच चिटकला जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं सगळीकडून मी मैदा छान ग्रीस करून घेतलेला आहे आणि परफेक्ट असं त्याचं बाइंडिंग आलेलं आहे, त्यामुळे आपला केक थोडा देखील चिटकणार नाही. आता गॅसवरती एक मोठं पातेलं तापत ठेवलेलं आहे. आपण जे केक बनवायला पातेलं घेतलं आहे त्यापेक्षा मोठं पातेलं इथं आपल्याला वापरायचं आहे आणि घरात खायचं जे मीठ वापरतो ते आपण अर्धी वाटी यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने स्प्रेड करून ठेवायचं आहे. आणि यामध्ये एक डिश ठेवलेली आहे मी आणि हे झाकून ठेवून आपण दहा ते पंधरा मिनटासाठी मीडियम गॅसवरती असंच तापू द्यायचं आहे. आता आपण इथे काही बिस्किटं घेतलेली आहेत. तर इथे मी पार्लेजी, ओरिओ आणि बॉर्बॉन घेतलेला आहे. तुमच्या घरात जे कोणते चॉकलेट फ्लेवरचं बिस्किट असेल ते इथे तुम्ही वापरू शकता. तर आता छान अशी तोडून घेऊया आपण, मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायची आहे. या बिस्किटाने अगदी choklate truffle केकची चव येते, त्यामुळे नेहमी हा केक करताना चॉकलेटी बिस्किट असतील तेच वापरा. कोणतंही चॉकलेट फ्लेवरचं तुम्ही वापरू शकता. आणि जर तुमच्याकडे साधं बिस्किट असेल तर तुम्ही या ठिकाणी एक पावडर कोको पावडर घालून घ्या. आता आपण हे छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं वाटायचं आहे, जास्त त्यामध्ये गट्टे गट्टे ठेवायचे नाही आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने सर्व बिस्किटं मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक अशी वाटून घेणार आहे. तुम्ही बिस्किटामधली क्रीम काढून देखील वाटू शकता. जर तुम्हाला शेवटी डेकोरेशनसाठी क्रीम ठेवायची असेल तर तुम्ही ती देखील काढू शकता.
तर अशाच पद्धतीने इथे सर्व बिस्किट मी वाटून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व बिस्किट आपलं अशा पद्धतीने वाटून झालेले आहे आणि एकदम बारीक पावडर झालेली आहे. आता इथे मी कोमट असं दूध घेतलेलं आहे. दूध जास्त गरम नसलं पाहिजे, अगदी रूम टेम्परेचरवरचं दूध घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये दूध घालून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. दूध घालताना लक्षात ठेवा की दूध आपल्याला एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून दूध इथे घालायचं आहे आणि सतत एक साईडने ढवळत राहायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मला एक पेला इतपत दूध लागलेलं आहे आणि छान असं बाइंडिंग देखील आलेलं आहे. अशाच पद्धतीने तुमचं देखील बॅटर झालं पाहिजे, जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही. तर इथे मी इनो वापरलेला आहे, तुम्ही इनो कोणताही वापरू शकता, ब्लू कलरचा किंवा ग्रीन कलरचा. तर अर्धा पा अर्धी पावडर मी इथे इनो घातलेली आहे, मी एका पाकिटातली अर्धी घातलेली आहे आणि त्यावरती थोडंसं दूध घालून इनो छान ॲक्टिवेट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा चमच्याच्या साहाय्याने एकाच साईडने आपल्याला हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने हलवलं की आपला केक छान फ्लफी होतो आणि खूपच जाळीदार तयार होतो. त्याच्यामुळे आपल्याला अर्धा मिनटं तरी हे छान असं हलवून घ्यायचं आहे. आता ज्या भांड्याला आपण मैदा आणि तेल हे ग्रीस करून घेतलं होतं त्या भांड्यामध्ये हे बॅटर आपल्याला ओतून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी एकसारखं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे सर्व बॅटर व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे यामध्ये टाकून आणि जे बबल्स असतील ते आपल्याला अशा पद्धतीने टॅप करून फोडून घ्यायचे आहेत. तर इथे दहा मिनटं पातेलं देखील छान तापलेलं आहे. आता त्यामध्ये एक आपल्याला उलटी डिश ठेवायची आहे आणि हे झाकून एक पंचेचाळीस मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. तुम्हाला जास्त देखील टाईम लागू शकतो, तुमचं आतमधलं पातेलं जितकं जाड असेल तेवढा तुम्हाला टाईम लागू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी चाळीस ते पंचेचाळीस मिनटं मला इथे लागलेली आहेत आणि सुरीच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने अशा पद्धतीने चेक करून बघायचं आहे की केक झाला आहे का नाही. तर बॅटर इथे सुरीला चिकटलं नाही आहे, म्हणजे आपला केक परफेक्ट झालेला आहे. आता हे पातेलं थोडंसं थंड झालं की ह्याच्या साईडच्या कडा अशा पद्धतीने आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि ज्या भांड्यावरती आपल्याला केक करायचा आहे त्या ताटलीमध्ये अशा पद्धतीने केक आपण उलटा करून काढून घेऊया. तर अगदी सहज आणि खूपच छान असा जाळीदार केक तयार झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी अजिबातच चिकटलेला देखील नाही. बटर पेपरचा वापर न करता अगदी परफेक्ट असा केक आपला झालेला आहे. आता केक थंड झाला की त्यावरचा थोडासा वरचा लेअर आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर सुरीच्या साहाय्याने धारदार सुरी घ्यायची आहे आपल्याला इथे आणि अशा पद्धतीने वरचा लेअर हलकासा काढून घ्यायचा आहे. हा लेअर तुम्ही नंतर न मध्ये देखील वापरू शकता. तर आता इथे तुम्ही पाहू शकता छान असा वरचा लेअर काढून झालेला आहे. तर आता आपण इथे डार्क चॉकलेट वापरलेली आहे. जर तुमच्याकडे डार्क चॉकलेट अवेलेबल नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही डेअरी मिल्क वापरली तरी देखील चालेल किंवा कोको पावडर घेतली तरी देखील चालणार आहे. आता यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घातलेलं आहे. नॉर्मल तेल घालायचं आहे, गरम केलेलं तेल आपल्याला इथे वापरायचं नाही. आणि कढईमध्ये आपण थोडंसं पाणी ठेवलेलं आहे तापायला, त्यामध्ये ही वाटी ठेवून चॉकलेट छान आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटातच चॉकलेट आपलं छान असं मेल्ट होतं, जास्त टाईम देखील लागत नाही. चॉकलेट मेल्ट करताना गॅस हा बंद करा, फक्त पाणी आपल्याला कडकडीत हे तापून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी अर्ध्या मिनिटातच आपलं चॉकलेट छान असं मेल्ट झालेलं आहे. तर आता चमच्याच्या साहाय्याने आपण छान ही चॉकलेट मिक्स करून घेऊया असं. जर तुमच्याकडे डार्क चॉकलेट नसेल तर तुम्ही या ठिकाणी कोको पावडरचा नक्कीच वापर करा. कोको पावडरनी आपल्या केकला थोडी देखील चव बदलणार नाही आहे. आता पुन्हा दुसऱ्या वाटीमध्ये मी थोडंसं डार्क चॉकलेट घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आहे. अगदी दोन चमचे दूध मी इथे घातलेलं आहे आणि तशाच पद्धतीने हे चॉकलेट देखील आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सुद्धा तुम्ही डेअरी मिल्क वापरली तरी देखील चालणार आहे. आता आपण हे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून फ्रीजरमध्ये एक दहा मिनिटासाठी हे ठेवून देऊया. तर आता आपला केक देखील छान असा थंड झालेला आहे. आता केक आपण सुरीने न कापता अशा पद्धतीने धाग्याने कट करायचा आहे, म्हणजे केक तुटला जात नाही आणि अगदी परफेक्ट असा निघला जातो. सुरुवातीला सुरीने आपल्याला थोडे थोडे असे खाचे करून घ्यायचे आहेत, म्हणजे केक धागा घालायला लवकर मदत होते आणि केक तुटत देखील नाही. तर अशा पद्धतीने गोल गोल करून मी थोडं थोडं कट करून घेणार आहे. तर आता धाग्याने आपण ज्या साईडने कट केलेला आहे तिथे हा धागा घालून घ्यायचा आहे.
आणि क्रॉस करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक हा परफेक्ट असा कट केला जातो आणि अजिबातच तुटत नाही, वर खाली देखील कट होत नाही. त्यामुळे केक कट करताना ही ट्रिक तुम्ही नक्कीच वापरा आणि अगदी सहज पद्धतीने हा केक सेपरेट होतो. तर आता वरचा लेअर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता, जो सुरुवातीला आपण केकचा वरचा भाग थोडा थोडा कट करून घेतला होता तो देखील मी इथे यावरती ठेवून घेतलेला आहे. एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा साखर घालून साखर छान मेल्ट करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने चमच्याने कडापर्यंत आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं आहे. यामुळे आपला केक छान गोडूस होतो आणि खूपच स्पॉन्जी होतो. आपण बिस्किट टाकताना त्यामध्ये साखर घातली नव्हती, त्यामुळे अशा पद्धतीने शेवटी आपण पाणी करून साखरेचं घालणार आहोत. तर आता जे दूध टाकून आपण गनाश तयार केलं होतं ते यावरती थोडं थोडं करून घालायचं आहे. तुम्हाला जितका चॉकलेटी केक करायचा आहे तितकं तुम्ही इथे गनाश वापरू शकता. आणि सगळीकडून साईडपर्यंत आपल्याला हे छान पसरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्पॅच्युला वगैरे नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा खूप छान पद्धतीने कडापर्यंत हे गणाश पसरून घेऊ शकता. अगदी बाहेर मिळतो तसाच केक हा तयार होतो, त्याच्यामुळे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या बड्डेला किंवा अधीमधी हा केक तुम्ही नक्कीच बनवू शकता आणि अगदी घरच्या साहित्यात तयार होतो. जास्त साहित्य देखील याला लागणार नाही, कोणतीही व्हिप क्रीम देखील आपण इथे वापरलेली नाही. तर इथे सर्व साईडने आपण गनाश टाकून घेतला आहे. आता केकची जी खालची साईड होती ती देखील यावरती आपण ठेवून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं हे सेट करून घ्यायचं आहे. जे दूध टाकून गनाश आपण तयार केलं होतं तेच यावरती आपण घालून घेऊया. सुरुवातीला व्यवस्थित असं कडापर्यंत आपल्याला हे गनाश पसरून घ्यायचं आहे. चमच्यानेच मी इथे छान असं पसरून घेतलेलं आहे. तर आता जे तेल टाकून आपण गनाश तयार केलं होतं ते यावरती घालून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता तेल घातल्यामुळे ह्या गनाशचा कलर अगदी डेअरी मिल्कचा कलर असतो तसाच झालेला आहे. सर्व आपल्याला इथे वरती घालून घ्यायचं आहे. जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट देखील नाही आहे, अगदी परफेक्ट अशी याची थिकनेस झालेली आहे.
आणि अलगद असं चमच्यानेच आपल्याला हे स्प्रेड करायचं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतचं बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे माझे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर आता चमच्याने सर्वकडून मी गणाश छान पसरून घेतला आहे. अगदी परफेक्ट असं हे पसरलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे मी थोडंसं डार्क चॉकलेट किसून घेतलं आहे आणि त्याने डेकोरेशन देखील करणार आहे. तुम्ही जर बिस्किटाची मधली क्रीम ठेवली असेल त्याने देखील तुम्ही इथे डेकोरेशन करू शकता किंवा डेअरी मिल्क किंवा किटकॅटने देखील डेअरी डेकोरेशन करू शकता. तर फ्रीजमध्ये एक दहा मिनटं हा केक मी छान सेट करून घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा आपला केक तयार झालेला आहे. अगदी मार्केटमध्ये भेटतो तसाच हा तयार झालेला आहे आणि खूपच कमी साहित्यात कमी वेळेमध्ये आणि स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही choklate truffle cake एकदा नक्की ट्राय करून बघा आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.